माझी नाही ती.
अंदर बाहेर जाऊ.
आपल्यासोबत पैठणचे मशहूर खाद्य कारागीर कय्यूमभाई आहेत. कय्यूमभाई, आपण दरवर्षी मुकेरी मस्जिदच्या समोर खाद्यपदार्थांची दुकान लावतात. या संदर्भात आपण आज तुमच्याशी चर्चा करूया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की मुस्लिम समाजाच्या पाक रमजान महिन्यामध्ये पवित्र रोजा धरला जातो आणि याच्या इफ्तारासाठी विविध पदार्थाने इफ्तार रोजा हा सोडला जातो. आपण किती दिवसापासून दुकान लावता?
जवळजवळ 25 वर्ष झाले दुकान लावतो मी. आणि खाद्यपदार्थ हे जिलेबी आमचं उपासच्या महिन्यामध्ये जास्त चालती. जिलेबी झाले, भजी झाले, समोसा झाला, वडा, दही वडा वर्षातून एकदाच करतो आम्ही, त्याच्यानंतर करीत नाही आम्ही, फक्त वर्षाला एकचदा करतो.
अच्छा, तर मग वर्षातनं एकदाच आपण ही दुकान लावता खाद्यपदार्थाची.
वर्षातून एकदा.
आपल्याकडं इमरती जिलेबी आहे, भज्या आहे, समोसे आहे, तसंच कचोरी आहे, जिलेबी आहे, बुंदी आहे, परत म्हैसूर पाक आहे, दहीवडा वगैरे आहे.
दहीवडा,
म्हणजे सर्व पदार्थ आपण तयार करता आणि आपल्या खाद्यपदार्थाला एक वेगळीच चव आहे असं पैठणकरांचा अनुभव आहे. आतापर्यंत सर्व पैठणकरांचं म्हणणं असं आहे की कय्यूमभाईचं जे काही खाद्यपदार्थ आहे ते अत्यंत रुचकर आणि चविष्ट असतात. तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की तुमच्याकडं कोणती वस्तू जास्त करून तुमच्याकडं कोणती वस्तू चालते?
आमच्याकडं जिलेबी चालती, दहीवडा चालतो, गोड समोसा चालतो आणि बुंदी चालती, भजे चालते, बटाटा भजे, साधा भजे, हे असे आयटम चालते.
बर,
कचोरी चालती जास्त करून.
तर यापैकी सर्वात जास्त आयटम कोणता खाद्यपदार्थ आपल्याकडे चालतो?
दहीवडा जास्त चालवतो.
म्हणजे तुमच्या हातून दहीवडा जो तयार केलेला आहे त्याला एक विशेष चव आणि विशेष एक वैशिष्ट्यपूर्ण त्याला स्वाद आहे, त्याच्यामुळं तो जास्तीत जास्त आपल्याकडं विक्रीला होतो, विक्री केला जातो.
हा हा
म्हणजेच आपल्याकडं दहीवडा हा सर्वात जास्त चालतो. तर या व्यतिरिक्त त्याच्या खालोखाल आणखीन कुठला खाद्यपदार्थ चालतो आपल्याकडं?
जास्त चालतो. जिलेबी चालती, जिलेबी, गुळाची जिलेबी,
गुळाची जिलेबी आणि त्याच्यासोबत दहीवडा, हे हा बुंदी, हे आपल्या दुकानातले खास वैशिष्ट्य आहे.
बुंदी, दहीवडा, बुंदी.
जास्त करून ग्राहक याला पसंती देतात. आणखीन आपल्याला शेवटचं काय म्हणायचं आहे?
माझं शेवटचं म्हणणं काय, आणि माझ्याकडे बालुशाही चालतो, म्हैसूर पाक सारच रोजचे रोज फ्रेश करतो आम्ही.
नाही, पाक रमजान महिन्याच्या निमित्तानं आपल्याला काय म्हणावं असं वाटतं?
बालुशाही बी चालती आमची, असं काही नाही, सारा आयटम चालतो माझा.
बरं, आपल्याकडं मुस्लिम समुदायाचे बांधव तर येतात, त्यापैकी हिंदू बांधवसुद्धा येतात.
सारे सारे खातात त्याला, हर जातीचा माणूस खातो.
म्हणजे आपल्याकडे असं काहीच नाही की आपल्याकडं ठराविकच धर्माचे लोक येतात.
नाही नाही, सारो जात
सर्व धर्मीय लोक आपल्याकडून हे सर्व खाद्यपदार्थ अगदी म्हणजे आवडीनं खरेदी करतात.
हा घेऊन जाते. हा,
हे एक विशेष मानलं जातं. आणि या संदर्भात आपण काय म्हणाल?
आमच्या इकडं जास्त हिंदू मुस्लिम सारे सारे लोक येतात, सारे हे पदार्थ घेऊन जातात. माझ्याकडे असं काही नाही एकच जातीचे लोक येते, हे हर एक जातचा लोक येतो माझ्याकडे दहीवडा, जिलेबी, भजे न्यायला.
म्हणजे आपण आपल्या दुकानाच्या माध्यमातून म्हणजे सामाजिक जाणीव आणि एकता जोपासतात.
हा
आपल्या दुकानाच्या माध्यमातून ती जोपासली जाते, हेच आपल्याला म्हणायचं आहे शेवटीला.
हा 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 बरोबर आहे.
चला, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.